श्री गणेशाय नमः. श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. स्वामी म्हणतात, बाळा, मी आज तुझ्यापर्यंत माऊली रूपात आलो आहे. जर तू माझी आठवण माऊली रूपात केली आहे म्हणूनच मी आज तुझ्यापुढे माऊली रूपात आलो आहे. या संदेशाला टाळू नकोस, शेवटपर्यंत ऐकून घे. तुझ्यासाठी काही शुभसंकेत देत आहे, ते ऐकून घेतल्यावर तुझ्या आयुष्यात घडणारे शुभ परिवर्तन तुला दिसून येतील. तेव्हा संदेश न टाळता शेवटपर्यंत ऐकून घे. स्वामी म्हणतात, या कठीण जगात कधीकधी कुणीच आपले नाही असे वाटू लागते. खूप काही ताणतणाव निर्माण होऊन खूप काही लोक, खूप काही नाते दूर गेले आहे असे जाणवू लागते. पण त्याच वेळेस देव तुमच्या अवतीभोवती आहे. देव तुम्हाला हर प्रकारे मदत करत आहे याचा अनुभव देखील तुम्ही करत आहात. जर तू आता त्या नात्यांमध्ये रमत नसशील तर तू माझ्याजवळ येत आहेस. बाळा, मला माहीत आहे तुझ्या वेदना, तुझे दुःख, तुला झालेले त्रास, ते मी सर्व काही जाणतो आणि आता तुला त्यावर मी मार्ग देखील काढून देणार आहे. कधीकधी मन खूप काही नाराज राहते. तुमच्या मनात खूप काही असे प्रश्न राहतात की आता पुढे काय, पण सर्व काही निश्चिंत मनाने देवाच्या चरणावर सोपवून जो कोणी निश्चिंत असतो त्याला ते मार्ग दिसू लागतात, कारण देवच ते मार्ग तुमच्यासाठी पाठवू लागतात. जर तुमचाही विश्वास स्वामी शक्तीवर आणि स्वामींच्या आशीर्वादांवर असेल तर आत्ताच या दिव्य संदेशाला लाईक करा आणि याला मनापासून मिळणाऱ्या आशीर्वादांना स्वीकार करा. तुम्ही पाहाल की तुमच्या जीवनात खूप काही परिवर्तन घडत आहे जे तुमच्यासाठी अगदी शुभ आणि तुम्हाला आनंदी करत आहे. जेव्हा तुम्ही एकटे असता तेव्हा तुम्ही देवासोबत असता हे जाणून घ्या, कारण जेव्हा तुम्ही नामस्मरण करता, एकाग्र चित्ताने मनाने देवाकडे येण्याचा प्रयत्न करता तेव्हा देवही तुमच्याशी बोलू लागतात, तुमच्याशी सुसंवाद साधू लागता. याचा अनुभव कित्येक भक्त करत आहेत. जर तुम्ही हा अनुभव घेतला असेल तर होय टाईप करा. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश तुमच्यापर्यंत येण्याचे कारण म्हणजे तुम्हाला काहीतरी या संदेशातून संकेत देण्याचे त्यांनी ठरवले आहे, म्हणूनच हा संदेश तुमच्यापर्यंत आला आहे.
स्वामींची ऊर्जा सतत तुम्हाला प्राप्त व्हावी असे वाटत असेल तर नामस्मरण करत राहा, कारण माझी ऊर्जा तुम्हाला प्राप्त होण्याचे काही संकेतही मिळतील आणि तुम्हाला खूप काही शुभ घटना देखील होताना दिसून येतील. तुमच्या जीवनात जे काही चमत्कार घडून येतात ते दैवी शक्तीमुळेच घडून येतात. जर तुम्ही आत्ताच अगदी पुढल्या क्षणाला देखील मला मनापासून हाक मारलीस तर मी नक्की तुमच्यापर्यंत येईन आणि तुमचे काही कार्य पूर्ण होईल. जर तुम्ही देवावर विश्वास ठेवता तर स्वामी शक्तीवर विश्वास ठेवून होय म्हणून टाईप करा. माझा देव महान असे टाईप करायला विसरू नका. स्वामी शक्ती अफाट आणि अनंत ऊर्जेने भरलेली आहे. तुम्ही ज्या गोष्टींना नकारात्मक मानू लागता त्याच गोष्टी कधीकधी तुम्हाला खूप काही त्रास देऊ लागतात, पण त्या नकारात्मक ऊर्जेला स्वतःपासून दूर करण्याचे तुम्हाला काही करता येत नाही. त्यावेळेस फक्त देवाचे चिंतन आणि नामस्मरण केल्याने ती नकारात्मक ऊर्जा तुमच्या जवळसुद्धा येत नाही. तुम्हाला त्या गोष्टींना भिण्याची आवश्यकता नाही. कित्येकदा तुमच्या मनात खूप काही प्रश्न निर्माण होतात की हे असे का घडत आहे, माझ्या नात्यांमध्ये दुरावा का निर्माण होत आहे, घरात खूप काही कटकटी का सुरू आहेत, खूप काही अशा वेदना तुम्हालाच का होत आहेत. त्याचे सर्व काही प्रश्न सोडवण्याचा एकच मार्ग आहे, ते म्हणजे देवाचे नामस्मरण. देवाचे नामस्मरण इतक्या श्रद्धेने आणि आत्मीयतेने करा की देव साक्षात तुम्हाला कुठल्या ना कुठल्या स्वरूपात येऊन ते उत्तर देतील ज्यासाठी तुम्ही प्रयत्न करत आहात. तुम्ही ज्या कार्यांसाठी देवाची प्रार्थना करत आहात ते कार्य देखील पूर्ण होईल. तुमच्या अडचणी दूर होताना तुम्हाला अनुभव येऊ लागतील. जर तुमचाही स्वामी शक्तीवर विश्वास आहे तर आताच स्वामी माऊली मी तुमचं प्रिय बाळ अशी कमेंट करायला विसरू नका. देव सर्व काही तुमच्या हितास्तव करत आहेत, तेव्हा देवाचे धन्यवाद करायला विसरू नका. तुम्हाला ज्या परिस्थितीत कठीण वाटत आहे तेव्हा देवाचा धावा मनापासून करणे सुरू करा आणि अगदी काही क्षणात तुम्हाला देवाचे सहाय्य प्राप्त होईल. देव म्हणतात, माझी ऊर्जा सतत तुझ्यासाठी कार्य करत आहे, फक्त तू विश्वास करण्याचे कार्य कर. मला जेव्हा तू मनापासून हाक मारशील तेव्हा तेव्हा मी तुझ्या मदतीला येईल. कोणताही काळ कितीही कठीण वाटला तरी घाबरू नकोस, तुझा देव तुझ्या सोबतीला आहे. मी सतत तुझ्या पाठीशी उभा आहे.
स्वामी माऊली म्हणतात, बाळा, तू जेव्हा जेव्हा प्रेमाने मला हाका मारतोस, मी तेव्हा तेव्हा तुझ्याकडे येऊन तुला कुठल्या ना कुठल्या स्वरूपात मदतीचा हात देत असतो. फक्त तू विश्वास ठेव, कारण तुझ्यासाठी माझे कार्य निरंतर सुरू आहे. तुला असलेले त्रास नाहीसे होण्यासाठी देवाची जी काही प्रार्थना करत आहेस ते सर्व काही देव ऐकत आहे, यावर तुझा विश्वास अधिक दृढ बसणार आहे. कारण तुला माझे अनुभव आणि माझे चमत्कार देखील आता अनुभवायला मिळणार आहेत. बाळा, तुझे सर्व काही त्रास संपून जातील. सुख, समाधान आणि तुला प्रगतीची दिशा लवकरच सापडेल. जर तू माझ्याकडे त्यासाठी आला आहेस तर आता निश्चिंत हो, कारण मी तुझ्यासाठी खूप काही करत आहे जे आज तुला दिसून येणार नाही, पण पुढील तुझ्या भविष्यात तुला ते सर्व काही दिसून येईल. बाळा, तू जी काही स्वप्न रंगवत आहेस ती तशीच रंगवणे सुरू ठेव, कारण त्यात रंगही मीच तुला देणार आहे. बाळा, तुझ्या विचारांमध्ये चांगले विचार निरंतर ठेव. प्रगतीची दिशा जर तुला दिसत असेल तर त्या वाटेवर चालणे सुरू ठेव, कारण माझे देवदूत तुझ्यासाठी कित्येक अनुभव, आनंद, कित्येक भेटवस्तू घेऊन त्या मार्गात तुझ्यासाठी उभे आहेत. तू फक्त पुढे जाण्याचे कार्य कर आणि तुला ते सर्व काही प्राप्त होईल. माझे देवदूत तुला ते सर्व काही प्रदान करतील. तुला फक्त विश्वासाने पुढे कर्म करत जाणे आहे. स्वामी म्हणतात, तुझ्या आयुष्यात नवनवीन संधी तुला प्राप्त होणार आहे. ज्यासाठी तू माझी प्रार्थना इतके दिवस झाले करत आहेस, आता ते कार्य पूर्णत्वास जाण्याची वेळ लवकरच येणार आहे. तुमच्या मनातील ते नकारात्मक भाव नष्ट करा आणि ते माझ्या चरणावर सोपवून निश्चिंत व्हा, कारण मी तुमच्यासाठी कार्य करू इच्छितो. जेव्हा मी कार्य करतो तेव्हा तुमच्याकडे अंधकार राहत नाही. माझा दिव्य प्रकाश तुमच्याकडे येऊ लागतो. बाळा, माझ्यावर विश्वास ठेव. मी तुझ्यासाठी कार्य करत आहे. तुला अंधकारातूनही मी बाहेर काढील. माझा प्रकाश तुझ्यापर्यंत येऊन तुझ्या जीवनाला ते सर्व काही सुख, समाधान प्राप्त होईल. विश्वासाने जो कोणी हा संदेश मनपूर्वक स्वीकार करेल तो अंधारातून दूर राहील, माझ्या प्रकाशाने परिपूर्ण राहील. स्वामींचा हा दिव्य संदेश जे कोणी स्वामी भक्त ऐकत आहे त्यांच्या जीवनात स्वामीदेव प्रकाश देवोत, त्यांना सुख, संपत्ती, आनंद देवोत आणि त्यांच्या जीवनात त्यांना आध्यात्मिक प्रगती करण्यासाठी त्यांचे मार्ग सोपे आणि सहज करोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.